हॅलो, कोण म्हटलं? बे शांताराम, मी तुयावाला बाप बोलतो म्हटलं. अ, आबा आबा होय का? अ, बोला ना म्हटलं. अ, देवदर्शन की चांगलं चालू आहे ना? बोला बोला, काही काम आहे का? अबे देवदर्शन की सगळं चांगलं झालं, पण आता गावाकडे येऊ राहिलो म्हणलं आज वापस, म्हणून तुला सांगू राहिलो फोन करून का आज येऊ राहिलो म्हणून. हो आबा, तुम्हाला एक वर्ष झाला का? एक वर्षानंतर येणार होते ना तुम्ही देवदर्शन करून, मग झाला का म्हणलं पूर्ण एक वर्ष झाला का? ए शांताराम, एक वर्ष झाला ना पूर्ण. जेवढी मन्नत मागितली होती मी ना, हा तेवढी झाली ना म्हणलं. एक वर्षाचं देवदर्शन करीन बा आम्ही बुडाबुडी, तर झालं म्हणलं एक वर्ष पूर्ण. आता येतो म्हणलं घराकडे. बस आता ते रेल्वे स्टेशनवरून येऊ राहिलो म्हणलं, इतवारीत उतरलो आहे नागपूरले. बस आता ऑटो पकडतो, येतो म्हणलं डायरेक्ट घरी. म्हणजे आता आबा तुम्ही रेल्वे स्टेशनवर आहे वाटतं इतवारीमध्ये, मग आता तिथून डायरेक्ट ऑटो भेटा का तुम्हाला? स्पेशल करायला लागन दोघांसाठी. अबे शांताराम, आमची बुडाबुडीची तू चिंता करू नको, आम्ही बरोबर येतो म्हणलं. ऑटोने येऊ का बसने येऊ, फक्त याच्यासाठी तुला फोन केला आहे का बा आज म्हणलं आम्ही येऊ राहिलो आहे तर वावरात जाजू नको म्हणलं तू सुनबाई ना तू, नाही तर घराले कुलूप लावून देशील, चालले जा तुम्ही दोघं जण, आम्हाला राहायला लागेल म्हणलं बाहेर. ठीक आहे, येऊ राहिला म्हणलं दोन घंट्यात. ठीक ठीक आहे आबा, या म्हटलं, या या आरामशीर या. हा, ठेवतो म्हणलं आता फोन. ठीक आहे आबा, ठीक आहे, ठेवा, या म्हणलं आरामशीर या. शांते, ए शांते, लवकर ये म्हणलं, लवकर ये इकडं, इकडे लवकर.
काय झालं हो बापा, एवढ्यानं कायले कल्ला करू आले? हा काय झालं? काही म्हणलं पहाडच अं, पडला म्हणलं तुमच्या अंगावर, काय झालं सांगा.
अहो मायावर तर पहाड नाही पडला म्हटलं, पण आता तुयावर पहाड पडण्याची म्हणलं वेळ आली आहे.
त्यावर पहाड पडण्याची वेळ आली म्हणजे असं काय झालंय, काय घडलं?
शांते, तू आली सासू न सासरा म्हणजे मायावाला बाप न मायवेल माय, हे म्हणलं आज मला देवदर्शन करून वापस येऊ राहिले आहे घरी, समजली का? तर आता म्हणलं तुझ्यावर पहाड घे- पडणारच आहे.
काय गो- काय काय गोष्ट करता म्हणलं? आज म्हणलं मामाजी ना सासूबाई येऊ राहिल्या? नाही हो, मंत्र ना मारून ते एक वर्ष झाला का म्हणलं पूर्ण? हा ते ना मन्नत मागितली ना का एक वर्ष बा देव दर्शन करूनच मी अं, घरी येणार आहे म्हणून. हा खरोखर आहे ना?
हो हो, आता दोन घंट्यामध्ये पोहोचलेच आहे ते. हा नागपूरला म्हणलं इतवारीमध्ये रेल्वे स्टेशनवर आहे ते. आता ऑटो करणार आहे ते स्पेशल डायरेक्ट घरी. ना आपल्याला वावरात जायचं सांगितलं नाही. हा लवकरात लवकर म्हणलं काय तर ते स्वयंपाक पाणी कर, चहा बिया मांडून ठेव, नाही तर घरी आल्यावर म्हणलं माहिती आहे ना कशी आहे माईवाली माय. हा लवकर कर म्हणलं काम धंदे आज.
हो, आता करा तर लागणच लागला आता आजपासून कटकट अजून. हा तुमच्या मायचं, हा हे आणा ते आणा ढमका आणा इचका आणा, हे केलं नाही का ते केलं नाही का, चल करतो म्हणलं काम मायवाले.
हो जा लवकर काम कर, मी बी येतो म्हणलं गावामधून थोडंसं म्हणलं घुमघाम करून. हा काय म्हणलं हालचाल चालू आहे तर.
काय म्हणे म्हटलं शांताराम, सांगितलं तुम्ही शांतारामला बरोबर, हा का वावरात जातो नको म्हणून, नाही दोघंही म्हणलं हा वावरात चालले जाईन ना घराला कुलूप लावून आपल्याला घराच्या बाहेर राहायला लागन. सांगितलं का बरोबर समजून? तुम्हाला थोडंसं म्हणलं बोलायची सवय आहे.
ओ तू का मला का लयच म्हणलं का मॅड समजतं का? हा आताच म्हणलं तू या समोर फोन लावला ना शांतारामले, सांगितलं ना का आम्ही बा आता देवदर्शन करून नागपूरले आता रेल्वे स्टेशनवर इतवारीमध्ये आहे, तर आता तू हा न सुनबाई वावरात जायचं नाही, तुम्ही दोघं वावरात जा ना, घराला कुलूप लावून आम्ही बाहेरच म्हणलं फडफडा लागन, म्हणून आता आम्ही दोन तीन घंट्यात बा येऊ राहिलो ऑटोनं. ठीक आहे, समजले आता?
आता इथूनच ऑटो स्पेशल करायचा गावासाठी का म्हणलं बस स्टॉपवर जायचं, तिथून बसने निघून जाऊ तालुक्यामध्ये, तिथून म्हणलं ऑटो जाऊ आपल्या गावातल्या.
सकू मी काय म्हणतो आता इथून म्हणलं ऑटोनं बस स्टँडवर जाईन, मग तिथून म्हणलं अजून टाइमपास करत म्हणलं तिकडं तर बस भेटते का नाही भेटत, मग तालुक्यात उतरू, मग आपल्या गावातले ऑटो राहते का नाही राहत, म्हणून त्याच्यापेक्षा म्हणलं इथून स्पेशल करून टाकू गावासाठी.
ठीक आहे ना मग. हा भेटन का ऑटो म्हणलं इथून, न तो पैसे खूप घेईन म्हणलं ऑटो इथून हा आपल्या गावापर्यंत आले. मग आता ऑटो कुठे इथं, ऑटो तर दिसून नाही राहिले इथं.
एक काम करतो सकू, मी जातो म्हणलं ऑटो पाहिले, हा ऑटो घेऊन येतो म्हणलं एक, ठीक आहे स्पेशल करून. तू म्हणलं ह्या जागच्या जाग्यावरच म्हणलं उभी राह, इकडं तिकडं जाऊ नको, हे वय म्हणलं नागपूर. हा तू ये तुझ्यापाशी म्हणलं ही वाली बॅग, या बॅगेत आहे म्हणलं सोन्याचे भांडे पैसे, ठीक आहे ना, तू इकडे तिकडे जाशील ना, इकडे आहे म्हणलं चोर चोटते, हा तू याली बॅग जर उडून नेली तर आपलं म्हणलं सगळं जाईल, म्हणून म्हणतो तू इथून हलजू नको, मी येत पण.
आल्या पहिलेच भुलाची सवय, हा पाच मिनिटात तुम्ही सगळं भुलून जाता. आता म्हणता तुम्ही ऑटो बाहेर चालले, पाच मिनिटात भुलून जाल आणि तिकडून म्हणलं तुम्ही ऑटो तर नाही येणार, पण तिकडेच कुठं चालले जाल, मी राहीन म्हणलं एकटीच, भुलान तर नाही.
ओ, तू का मला लयच गदा समजू राहिली का सकू? हा सातवी पास आहे मी, सातवी पास, मग तुका गदा समजतं का? समजली का? हा गदा नाही मी, हा काही बोलत नाही मी, बरोबर जातो, फक्त तू इथं थांबतो. ह्या बॅगेत म्हणलं दाग दागिने पैसे पाणी आहे, नाही तर जाशील म्हणलं इकडल्या तिकडे मला पाहिले, तुम्ही जाशील म्हणलं बोलून, मी जाईन बोलून, म्हणून म्हणतो इथून म्हणलं हटायचं नाही, मी लवकरात येतो म्हणलं दहा मिनिटात ऑटो घेऊन.
ठीक आहे जा लवकर या ऑटो घेऊन. हे पेटी म्हणलं डोक्यावरची हे घेऊन जाता का म्हणलं सोबत? हा हे डोक्यावर म्हणलं भारी येईन ना, याच्यात सगळं म्हणलं देवदर्शन करून आलो, त्याचं म्हणलं ते पूजापातीचं सामान आहे, आपलं प्रसाद आहे, त्याच्यात नारळ आहे, हे आहे ते आहे, घेतलेलं सामान. हा पेटी भारी नाही आहे का? मग तुम्ही पेटी घेऊन जाता का तिकडे ऑटो पाहिले?
ओ तू याची टेन्शन घेऊ नको ना हो, हा याच्यापेक्षा म्हणलं पेट्या वजनदार घेतल्या मी ना, हे एकच आहे, याच्यावर दोन तीन पेट्या ठेवशील अजून तरी मायावाला काही होत नाही. हा नाव काय मायावाला? सखाराम आहे, सखाराम, समजले? तू चिपटे का आता उभी राहा, येतो म्हणलं मी ऑटो घेऊन.
काही येते का नाही येत बरोबर, का बोलून जाते म्हणलं पाच मिनिटात ऑटो आणायला गेले आहे, आता ऑटो आणते का तिकडल्या तिकडे म्हणलं कुठं जाते? आता मी काय करू आता, ये ना मला आता थांबून तर दिला आहे इथं, आता मला इथं भेवच लागू राहिलाय, इथं सगळे म्हणलं अनोळखी लोक दिसू राहिले, आता मी तरी काय करू? लोकड माणूस अं, माझ्या घरचा ऑटो आणायला गेलाय म्हणलं स्पेशल, अजून यायचा म्हणलं याचा पता नाही का भुलले म्हणलं तिकडे गेले म्हणलं दुसऱ्या रस्त्यानं, इथं मी एकटी आहे म्हणलं उभी, मला करून दिला इथं उभी. हा इथं म्हणलं नवाडे लोक आहे, द- ओळखत नाही मी कोणाला काही नाही, इथं मला भेव लागू राहिलाय. जी कहाँ जाना है आपको? चलो हमारा ऑटो है, छोड़ देते हैं आपको, चलो कहाँ जाना है? कुठं नाही जायचं आहे मला. अं, तुम्ही कोण म्हणलं? मला कुठं नाही जायचं आहे, अं, माझ्या नवरा म्हणलं तिकडं ऑटो आणायला गेला म्हणलं स्पेशल. हा तुम्ही जा म्हणलं इथं, तुम्ही कोण? हा तुम्हाला ओळखत नाही मी, निघा निघा इथून निघा. चाची कुछ समझ नहीं आ रहा है मुझको आपकी भाषा, कौन सी भाषा है ये? हाँ कौन सी भाषा है बोला? नहीं नहीं मैं बोल रहा हूँ ऑटो है हमारा, को कहाँ जाना है आपको तो मैं हम छोड़ देते हैं आपको, हाँ ऐसा बोल रहा हूँ.
अरे भाड्याच्या बैला तुला समजून नाही राहिला का? हा हा, जा म्हणलं इथून. हा कोणतं काम आहे तुम्हाला ओळखत नाही मी. निघा निघा इथून. हा भाड्याचे बैल हो, निघा इथून. चोट्टे का तुम्ही? चला निघा म्हटलं. ए दगड़ू, ओ मराठी में बात कर रही है. हाँ निंगो बोलते हमको, यहाँ से चले जाओ. हाँ तुझको मराठी आती नहीं ना, इसलिए तुझको उस चाची की भाषा समझ नहीं आ रही. हाँ वो जा बोलते, वो हमको चोर समझ रहे चोर. हाँ चलो यहाँ से, कुछ वो आती नहीं हमारे साथ, चलो चलो. ए बात को समझना भी तू. हाँ इस बुड्ढी के हाथ में जो बैग है उसमें बहुत माल दिख रहा है मुझे. हाँ अरे सोना चांदी जवाहरात हीरे मोती पैसा पानी बहुत है इसमें. हाँ तो समझ नहीं रहा है मेरी बात, इसलिए इस बुड्ढी को हाँ आगे जाके हाँ पूरा का पूरा बैग छीन लेते हैं. ए, लेकिन वो चाची हमारे साथ आने के लिए तैयार नहीं ना. हाँ समझ गया क्या? वो आती नहीं हमारे साथ न, यहाँ बहुत पब्लिक है, अगर तुझे मार खाना है तो तू खा, मैं चला. तैयार ना भाई शंकर. हाँ उस चाची को समझाता हूँ मैं दो मिनट में. हमारे पास ऑटो है, आपको जहाँ छोड़ना है मैं छोड़ देता हूँ, ठहर जा तू. लेकिन वो चाची हिंदी नहीं समझते, उसको मराठी आती है. शंकर तू समझा के बताओ ना मेरे चाची को, हाँ कि हमारे पास ऑटो है, हम छोड़ देते आपको, ऐसा समझा के दिखा. ए बाई तुम्ही कुठे चालले आहे का? हा चालले असेल तर आम्ही सोडून देतो म्हणलं, आमच्यापाशी ऑटो आहे. हा आम्ही म्हणलं ऑटो न सवाऱ्या सीटा नेत राहतो, तर तुम्ही कुठे चालले आहे का? चला सोडून देतो तुम्हाला. आमच्या तोंडाच्या भाड्याच्या बैला तुम्हाला दोघांना समजून राहिलं नाही का? हा मी आले तयार नाही ना, तुम्ही कोण जबरदस्ती करू राहिले मला? निघा म्हणलं इथून, चला निघा लवकर. हा माया नवरा म्हणलं ते ऑटो पाहायला गेलाय ना, तुम्ही म्हणलं इथं माया मागं लागले का? चला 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 निघा म्हणलं का सांगू म्हणलं आता इथं कोणाला? हा बोलू का म्हणलं लोकायले? हा मार खायचा का तुम्हाला?
हॅलो सको, चल म्हणलं लवकर.
अभी निकल निकल, बुड्ढी का बुड्ढा गया, निकल निकल जल्दी.
हे कोण आहे म्हणलं सको? हा हे हे दोघं कोण आहे म्हटलं? हा हो बे, कोण आहे म्हटलं तुम्ही? कोण आहे कोण आहे?
अ, हे पंधरा मिनिटापासून माया मागं लागले. हा चला ऑटोनं सोडून देतो आजीबाई, चला ऑटोनं सोडून देतो आजीबाई. हा माहित नाही चाललेच नाही, जबरदस्ती करू राहिले, चला चला म्हणून.
ए साले मेरे बुड्ढी को क्यों परेशान कर रहे हो तुम दोनों? हाँ क्यों क्यों जबरदस्ती कर रहे हो? ये ऑटो में चलो, ऑटो में चलो, क्यों क्यों क्या हुआ? हाँ चोर हो क्या? चोर हो तुम? हाँ, ये टपरी लोग है दो ही. हाँ एक ऑटो चलाती है और जो कि कस्टमर आता है उसके जो बैग वैग है पैसा पानी छीन लेती है. एक है शंकर और दूसरा पीछे वाला है मनिया. ओ क्यों बे क्यों बे शंकर मनिया? हाँ क्या यहाँ चाची को लूटने वाले है क्या तुम?
बे भाग बे शंकर, भाग भाग जल्दी भाग. काय बापा एका घंट्यापासून गेले होते ऑटो पाहिले. हा इकडे आता पता नाही. मी म्हणलं भुलले का म्हणले, गेले तर नाही म्हणलं तिकडे दुसऱ्या रस्ते ना. मी म्हणलं इथे एकटी असे चोट्टे चाट्टे मायापाशी येत जाय म्हणलं. हा मी त्याला किती समजू? हा झाला का म्हणलं पैसे केला का ऑटो गावापर्यंत का तालुक्यापर्यंत जाय?
हो नाही ना हो, डायरेक्ट म्हणलं आपल्या घरी घरी डायरेक्ट पैसे गेला म्हणलं ऑटो.
बाबा दीडशे किलोमीटर डायरेक्ट लखनपूर पर्यंत आपल्या घरापर्यंत काय डायरेक्ट टच होईल का घराले?
हो डायरेक्ट टच म्हणलं आपल्या घरापाशी, जिथं दरवाजा आहे आपला, हा घराच्या अंदर जायचा तिथं डायरेक्ट टच करून देणार आहे भाऊ. डा- बस म्हणलं आता लवकर.
रुपयात केला म्हणलं स्पेशल, पैसे किती दिले भाऊले?
चे का पंधराशे रुपये बस, जास्त नाही घेतले, दोन हजार रुपये म्हणे भाऊ, पण पंधराशे दिले मी ना.
बापा पागल झाले का हो तुम्ही? पंधराशे रुपये म्हणलं या स्पेशलच्या ऑटो मध्ये घालून दिले का हो तुम्ही ना? हा पंधराशे रुपयात काय नाही होत होतं न, पंधराशे रुपये या स्पेशलला देऊन दिले का?
हो आता जाऊ दे ना, पंधराशे जाव का दोन हजार जाव, घरी जायचं आहे ना लवकर. बस मग लवकर, आता टाइमपास करू नको, चल चल बस बस.
हाँ बोलो भैया, कहाँ जाना है? ये लखनपुर जाना है, लखनपुर चलोगे क्या? लखनपुर जाना है आपको? अरे बाबा बाबा, लखनपुर तो डेढ़ सौ किलोमीटर है यहाँ से, लखनपुर बहुत दूर है ना. ऑटो वाले भाई, आ, दूर हो या पास हो, तुम्हें चलना है क्या बोलो? स्पेशल चाहिए ऑटो? हाँ पूरा स्पेशल, दो सीट है, एक मैं हूँ और एक मेरी बुड्ढी है. हाँ चलोगे क्या? अरे पर भाई बहुत दूर है, डेढ़ सौ किलोमीटर मेरा ऑटो जाता नहीं, मेरा इंजन बहुत लूज है, लूज डाउन हो गया मेरा इंजन, तो उतने दूर जाता नहीं मेरा ऑटो. दूसरा देख लो ऑटो, बहुत ऑटो या. भाई क्या लूज डाउन इंजन वाला ऑटो चलाते हो भाई तुम? हाँ नया ले लो ना. हाँ मैं वो बड़ी आशे के साथ आया था, चलोगे यार आप? हाँ तुम बोले हो नहीं, ठीक है ठीक है, कहाँ मिलेगा ऑटो और? अरे भाई मेरे पास उतना पैसा नहीं है, मैं बहुत गरीब आदमी हूँ. यही ऑटो सेकंड हैंड लिया था मैंने, थोड़ा पैसा जमा जमा करके हाँ मैंने ये सेकंड हैंड ऑटो लिया था, उस पे मेरा घर चालू है ना. बोल रहे हो नया ऑटो ले लो, अरे उतना पैसा नहीं है आपके पास है क्या? भाई मेरे पास पैसा होगा पर आपके किस काम का, मैं तो दूसरे गांव का हूँ और आपका नागपुर के. हाँ चलते हो क्या ऑटो लेके? नहीं तो चला मैं. नहीं नहीं भाई आप चले जाओ आगे, बहुत ऑटो है. हाँ चले जाओ आगे, नहीं नहीं ऑटो है, जाओ जाओ जल्दी जाओ. क्या हुआ भाई, अभी गांव तो पास ही है ना, ऑटो क्यों रोक दिया? हाँ एक किलोमीटर गांव है हमारा अभी, चलो ना. क्या ऑटो गर्म आ गया है, इतनी दूर चला चला के ऑटो पूरा गर्म आ गया है, इंजन उसका गर्म आ गया, अभी अपने आप बंद पड़ गया ऑटो, अभी आगे नहीं जा सकता ऑटो. आगे नहीं जा सकता ऑटो? अरे भाई एक किलोमीटर तो दूर है हमारा गांव अभी लखनपुर, इतने दूर आए और एक किलोमीटर पहले बंद पड़ गया ऑटो. क्या एक बात बताओ, डेढ़ सौ किलोमीटर तक ऑटो कंटिन्यू चालू है तो गर्म नहीं आ जाएगा क्या इंजन? हाँ इसलिए बंद पड़ गया, अभी दो घंटे रुकना पड़ेगा मुझे ऑटो लेके यहाँ. हाँ तभी वो इंजन ठंडा आएगा और चला जाऊंगा मैं, तभी तक ऑटो नहीं चल सकता. अरे भाई पर हम कैसे जाएंगे, अभी एक किलोमीटर दूर है हमारा गांव लखनपुर और हम है बुड्ढा बुड्ढी, हमसे चला नहीं जाता, और हमारे पास तो बैग भी है और एक पेटी है मान लो, हाँ उसमें सामान भी है बहुत भारी. अभी कैसे क्या करूँ हम, या तो कुछ ऑटो नहीं है, कुछ नहीं, बस नहीं दिख रहे, कुछ नहीं, सानसुन जगह है यार. क्या तो एक काम करो ना, एक किलोमीटर दूर है तुम्हारा गाँव लखनपुर, तो आपको बेटा बेटा होगा ना, हाँ कोई नाती वाती कुछ होगा ना, हाँ उनको बुला लो ना ये सामान लेने के लिए. असं म्हटलं सकू आता आता एक किलोमीटर दूर आपला गाव आहे म्हटलं, इथंच लेकाचा ऑटो मला फेल पडला, गरम आला म्हणजे ऑटो. आता आपल्याला पैदलच जावं लागते, नाही तर मला शांतारामला बोलावं लागेल इथं हे सगळं सामान न्यासाठी. कसं आता उतराच लागेल ना. हा काय करतात हे या- याचा ऑटो मला दोन घंट्यापर्यंत चालू नाही होत म्हणते, दोन घंटे बसून काय करते ऑटोत?
काय हो, हे तर तशीच गोष्ट झाली, हत्ती गेला शेपूट राहिला. हा दीडशे किलोमीटर ऑटो आला तेव्हा गरम नाही झाला, नाही एक किलोमीटर आला हा गाव तर गरम झाला म्हणजे ऑटो बंद पडला. कसं झालं बापा हे, आता कसं करता?
कसं काय करायचं आहे, लावतो म्हणलं शांतारामले फोन न बोलून घेतो त्याला इथं हे सगळं सामान न्यासाठी. हा आता पेटी म्हणलं एक किलोमीटर दूर मायानं जाते का डोक्यावर, आणि हे बॅग म्हणलं तू याला चालली जाईन, पण मायान पेटी जात नाही ना, भारी आहे ते.
बोलवा ना आता काय टाइमपास करता बोलवा.
क्या आप एक काम करो, ये जो आपका सामान है पेटी वेटी ये बैग बैग ये पूरा नीचे उतार लो. मैं ये मेरा ऑटो गर्म हुआ ही ना, हाँ इसलिए वो जो पेड़ है ना सामने उसके नीचे लेके रख देता हूँ ये ऑटो, मतलब ये पूरा पूरा ठंडा हो जाएगा. ठीक है, उतार लो आपका सामान. ठीक आहे ठीक आहे, चालू सगळं उतर बरं, ते सामान सुमान उतरतो मी. हा उतर या भाऊ म्हटलं तो धक्का मारून त्या अं, झाडाच्या सावलीत नेणार आहे ऑटो, त्याचा इंजन गरम आलाय ना तर सावलीत ठेवतो म्हणतो तो ऑटो. उतर उतर खाली उतर.
लावा ना फोन आता शांतारामले. आता इथं म्हणलं ह्या उन्हीमध्ये उभं राहता का? हा लावा फोन लावा आणि त्याला बोलवा. हे आमच्यापाशी म्हणला हा जास्त सामान आहे तर ये म्हणा आले सामान, बोलवा त्याले.
हो म्हटलं सगळं बोलवतो बोलवतो. हॅलो शांताराम. का ना बा कुठं पर्यंत पोहोचले? पोहोचलो म्हणलं शांताराम, आपल्या गावाच्या एक किलोमीटर अंतरावर आहे म्हटलं मी. एक किलोमीटर अंतरावर काय करू राहिले तिथं? या ना मग, तिथून काय फोन केला मग डायरेक्ट या ना घरी. बे तर पहिले गोष्ट तर ऐक बे. अबे इथं म्हणलं तो नागपूरहून ऑटो स्पेशल केला होता, तिथून इथं म्हणतं येत पण गरम आला तो इंजन त्या ऑटोचा तर बंद पडला, तर तो गेला म्हणलं वापस त्या झाडाच्या सावलीत त्यानं उभा केला ऑटो. तर तू डायरेक्ट म्हणलं आमच्या सामान जास्त आहे इथे ये बरं थोडंसं न्यायले, हे सामान न्यायले. बा सामान कोणतं सामान आहे हो तुम्ही आणलाय? बॅग एकच नेली होती ना तुम्ही एक बॅग, मग आता अजून सामान किती काय? जेवढं सांगतो तेवढंच कर शांताराम, लवकरात लवकर म्हणलं पाच मिनिटात दहा मिनिटात इकडे ये लवकर. हा त्या झबरुले सांग सोबत आण दिले नाही गाडी घेऊन ये. ठीक आहे ये लवकर पाच मिनिटात ये. हो, ठीक आहे ठीक आहे येतो, थांबा तिथंच येतो येतो. तुळशीराम भाऊ किती झाली म्हटलं सोयाबीन यावर्षी? सोयाबीन काही यावर्षी शेतकऱ्याची चांगली होती नाही बा, त्या पाण्यानं म्हणलं पुरा सत्यानाश करून टाकला सोयाबीनचा. ते म्हणलं जिथं तिथं पाण्यानं सोयाबीन डुबून टाकली बा. करा भाऊ यावर्षी ना मला सोयाबीन होत ना म्हणलं कापूस होत, थोडा बहुत कापूस होऊन जाईल बस झालं, सोयाबीन तर गेली म्हणलं लय आले. शेतकऱ्या नाही काय कराव काय नाही काही समजत नाही. दरवर्षी म्हणलं शेतकऱ्याच्या मागं तेच गराण आहे. हा सोयाबीन डुबली कोणाचं कापूस डुबलं, किंवा म्हणलं कापसाले भाव राहत नाही किंवा सोयाबीनले भाव राहत नाही, नेहमी म्हणलं हेच राहत राहणार म्हणलं चालूच राहणार म्हणलं आता शेतकऱ्याच्या मागं. कोणी म्हणते सोयाबीन कमी भावात गेली, कोणी म्हणते कापूस बरोबर झाला नाही. आला का म्हणलं सखाराम भाऊ? हा बरीच मन्नत मागत गेली बा, एक वर्षापासून देवदर्शन करायला गेले तर आज आले म्हणलं घरी. हा बराच माणूस आहे भाऊ तू बी सखाराम भाऊ. अरे तुकाराम भाऊ म्हणजे कसं आहे, मन्नत मागायची तर चांगली, नाही तर काही मतलब नाही म्हणलं देवदर्शन करून. तसंच म्हणलं मी मन्नतच मागितली एक वर्षापर्यंत देवदर्शन करून घरी यायचंच नाही भाऊ वापस. पण झालं आता एक वर्ष म्हणलं पूर्ण झालं आणि देवदर्शन बी सगळं झालं. तिकडं पंढरपूर, तिरुपती बालाजी, साई मंदिर, शिर्डी, हा तिकडं म्हणलं गजानन महाराज सगळंच करून आलो, सगळ्याचं देवदर्शन केलं. हे काय आहे म्हणलं सखाराम भाऊ, हे वरतं म्हणलं एवढी मोठी पेटी, हा काय आणलं रे बा या पेटीमध्ये? ते तुळशीराम भाऊ आता देवदर्शन करायला गेलो तर सगळं म्हणलं जिथं म्हणलं कसं आहे साईबाबाच्या मंदिरात गेलो साईबाबाचा फोटो, गजानन महाराजच्या मंदिरात देवदर्शन करायला गेलो तो म्हणलं गजानन महाराजचा फोटो, तिरुपती महाराजच्या मंदिरामध्ये गेलो तिथचा फोटो, म्हणजे जिथे जिथं देवदर्शन करायला गेलो आम्ही सगळे फोटो मला या पेटीमध्ये आहे. सगळं म्हणलं तिथं काय काय लागते, कडतोडी काय तर सगळं प्रसाद वगैरे या पेटीत आहे. सगळी मला भारी पेटी आहे, एवढी मोठी भारी पेटी कशी काय आणली काय तेवढ्या दुरून?
श्रीराम भाऊ आता लोक आणणार आहे भाऊ आपली पेटी आपली पेटी तर आपल्याला सणा लागन आता वजनी राखो मला हलकी लाव तर मग सखाराम भाऊ ऑटो कोणी स्पेशल केला का डायरेक्ट घरापर्यंत ऑटो स्पेशल नाही करायला पाहिजे होता श्रीराम भाऊ ऑटो स्पेशलच केला होता आपल्या गावापासून एक किलोमीटर दूर म्हणलं अंतरावर त्याचा ऑटो म्हणलं फेल फेल पडला म्हणून तिथून म्हणलं हे पेटी घेऊन इथं म्हणता या लागलो बा पैदल ते पैदल पैदल आले का का तेवढ्या दुरून एक किलोमीटर दुरून एवढी मोठी हा- भारी पेटी घेऊन आला का तू हो म्हणलं तुकाराम भाऊ याच लागलं ना काय करता आता आता सखाराम भाऊ शांताराम होता ना घरी तिला कोण्या बोलवलं फोन करून हे पेटी न्यासाठी काय सांगू तुळशीराम भाऊ माझ्या घरचा पोट्टा म्हणलं म्याड हा तिला फोन करून बोलवलं होतं का आम्ही भाऊ इथं आहे हे पेटी म्हणलं भारी आहे तर न्यासाठी ये म्हणून त्या झबरूल घेऊन गाडी आणण्यात पळतेले तो आलाच नाही अजून
लाव बापा चला म्हटलं लवकर आता इथंच म्हणलं वेळ करताय का तेवढी मोठी भारी पेटी म्हणलं डोक्यावर आहे हा गोष्टी माता मग करत राहायचा हा चला चला लवकर घरी चला मला बी ताण लागून गेले जोरशे पाणी प्यायचं आहे चला.
जा का सखाराम भाऊ लवकर जा ती पेटी म्हणलं डोक्यावरची भारी येऊ राहिली आहे ना शांतारामले जाऊन घरी चांगला झाप म्हणलं चांगला कडक कर दिले कडक अरे चांगला कडक करतो दिले आता हा आता सोडतो का दिले शांताराम भाऊ आज म्हणलं देवदर्शन करून एक वर्षानंतर सखाराम काका सकू काकू येऊ राहिले घरी तिची माय बिन तर आता तर बरंच आपत आली हा मला फोन केला होता म्हणलं आबा ना तो ऑटो म्हणलं त्याचा प- ते फेल पडला होता म्हणजे एका किलोमीटर अंतरावर तर मला बोलवलं होतं बाबा मी गेलोच नाही आता ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ मी लवकर जातो म्हणलं लवकर म्हणलं त्याचं सामान घेऊन येतो ते इथं सामान ते त्याचा ऑटो फेल फेल पडला म्हणजे आता शांताराम भाऊ तू तर इथं अर्ध्या घंट्यापासून गोष्टी करू राहिला आमच्या सोबत तुला फोन केव्हा आला होता त्याचा ले फोन आला होता बा अर्ध्या घंट्या पहिलंच माय बिंदा आता आपत झाली आता आबा खाते म्हणलं मायावाला दिमाग हा आता म्हणले कडक केल्याशिवाय राहत नाही म्हणलं आबा आले आले का म्हणलं आबा ते का जोगड्या तोंडाचे का शांताराम तुले मी ना अर्ध्या घंट्या पहिले फोन केला होता ना केला होता का नाही केला होता हा तुला काय सांगितलं होतं का आमचा ऑटो फेल पडला भावा हा तू लवकरात लवकर आमच्याविषयी हे वजनी सामान आहे तर लवकर नाही आली त्या जबरूल घेऊन तू इथे का करू आला बे हा का करू आला म्हटलं आबा आबा तसं नाही झालं ते अं, मी येऊच राहिलो होतो पण आता इथं मला सरपंच साहेब अं, देवलाल भाऊ भेटला अं, थोडंसं मला गोष्टी करतच राहिलो तो अं, वेळच होऊन गेला बे, कायच्या गोष्टी करू राहिला ले का हा मी एक किलोमीटर दूर वरून एवढी मोठी वजनी पेटी आणली डोक्यावर न तू या सरपंचासोबत या देवलाल सोबत गोष्टी करू राहिला का बे हा तुला काही समजत नाही का पण आबा हे पेटी घेऊन काय आले तुम्ही काय आहे म्हणलं या पेटीमध्ये ते ह्या पेटीमध्ये सगळं घेऊन आलोय म्हटलं जिथे जिथं आम्ही ना देवदर्शन केलाय ते तिथे मला फोटो आणले प्रसाद आणला सगळं काय आणायचं आहे ते सगळं मला या पेटीमध्ये आहे समजलं का आता गोष्टी कमी कर ही पेटी घे नंतर लवकर घरी घेऊन घे घे लवकर पेटी घे डोक्यावर ठीक आहे शांताराम भाऊ सखाराम काकाच्या डोक्यावरची पेटी घे लवकर वजनी आहे म्हणलं ते भारी उरायली सखाराम काकाच्या डोक्यावर पेटी घे घे लवकर घे ठीक आहे आबा घेतो घेतो काय म्हटलं आबा घरी का देवलाल भाऊ सरपंच आबा चालतो मग आता आबानं अं, आई म्हणलं थकून गेली असन हा चालतो मग हा शांताराम भाऊ जा.
ओ शांते, ओ शांते.
म्हटलं या या मामाजी, या सासूबाई या, ते बॅग घेऊन द्या म्हणलं मायापाशी, या म्हटलं या.
आगे माणून ठेवलाय का?
चहा झाला, स्वयंपाक झाला, सगळंच म्हणलं तयार आहे. हा मामाजी ना सासूबाई म्हणलं हातपाय धुवून घेईन, त्याच्यानंतर म्हणलं त्याला चहा जेवण येऊन देऊन देतो. ए जेवण फेवण म्हणलं नंतर होत राहील, पहिलं म्हणलं एक ग्लास म्हणलं आम्हाला थंड थंड पाणी दे. काय ना सासूबाई या अंदर चहा ना, आता इथं काय म्हणलं तेवढ्या दुरून आले आहे तुम्ही तर किचन मध्ये चला डायरेक्ट, चला चला किचन मध्ये.
तो होणं समोर होणं, हे पेटी म्हणलं भारी येऊन गेली आहे मला, चला लवकर.
कायची पेटी होय बाबा हे? हा काय आणलाय?
काय आणलाय काय नाही सगळं आहे याच्यात. जिथे जिथं म्हणलं आबा नाही म्हणलं देवदर्शन करायला गेले होते ते सगळं सामान आहे इथं ह्या पेटीमध्ये. ठीक आहे, झालं समजलं आता? चल लवकर चाल चाल समोर चाल. मित्रांनो ह्या सखाराम भाऊ म्हणजे मायवाला बाप न सखूबाई होय म्हणलं मायवाली माय, येले तुम्ही काही पाहिलं नाही याच्या पहिलं, कारण ते गेले होते म्हणलं एक वर्षासाठी देवदर्शन करायले. माया बापानं मन्नत मागितली होती क बा मावलं जर असं असं झालं चांगलं झालं तर मी बा एक वर्षासाठी देवदर्शन करूनच घरी वापस येईन. तर हे आले म्हणलं आता मायावाला बाप नवाली माय, समजले ना? आता पाहिलं माया बाया माया बापाले पाहिलं का तुम्ही ना? आता कधी पाहिलं नाही होतं ना, आता पाहिलं असं तुम्ही ना. मित्रांनो मायावाला जो बाप आहे म्हणलं सखाराम भाऊ, तो खूप कडक माणूस आहे पुऱ्या गावामध्ये. न मायवाली माय जे आहे म्हणलं सखूबाई, ते कडकच बाई आहे हा गावामध्ये बी. न ते म्हणलं नेहमी नेहमी म्हणलं तिच्या सुनीच्याच मागं लागते शांताबाईच्या, समजले? आता पाहून घ्यायच्या म्हणलं याच्या समोर कशी का मजा येणार आहे तर मायावाला घरी. चला मग आता मित्रांनो याच्यानंतरचे व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही म्हणलं, काहून की माया घरी आले म्हणलं मायावाला बाप न मायावाली माय, आता मजाच मजा येणार आहे म्हटलं याच्यानंतर. हा म्हणून व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही न. ह्या जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, मजेदार व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार.